नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे, पवार कुटुंब एकत्र येत आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा यांचे धाकटे पुत्र जय पवार लवकरच विवाह बंधनात अडक अडकताय. त्यांच्या साखरपुड्याच्या निमित्ताने हे पवार कुटुंब एकत्र येऊ घातलाय. निमंत्रण पोहोचली आहेत. सुप्रिया सुळे म्हणाल्या, मला सुनेत्रा वहिनींचा फोन आला होता, मी जाणार आहे. आता काका जाणार का, म्हणजे शरद पवार जाणार आहे का? शरद पवार जाणार, तुम्ही लिहून ठेवा. तसं अधिकृतपणे काही कळलेलं नाही, परंतु शरद पवार जाणार, कारण पवार कुटुंबात शरद पवार हे सर्वात सिनियर आहेत. पवार घराण्यामध्ये सध्या शरद पवार हे सर्वात ज्येष्ठ आहेत. त्या नात्याने पवार आपला अधिकार सोडणार नाही, पवार जाणार. मध्यंतरी एका पत्रकाराने त्यांना हा प्रश्न विचारला, त्या शरद पवार चिडले, हा का प्रश्न आला म्हणाले, तर शरद पवार जातील नक्की. त्यानिमित्ताने पुन्हा पुन्हा एकदा पवार कुटुंब एकत्र येत आहे. भले विवाह सोहळा असला तरी पवार कुटुंब एकत्र येतं, ही मोठी बातमी आहे महाराष्ट्रासाठी. दोन वर्षापूर्वी अजितदादांनी बंड केलं आणि चाळीस आमदार काकाचे पळवले. त्या गोष्टींना आता दोन वर्ष झाली, पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं आहे. परंतु दरम्यानच्या काळात या कुटुंबात मोठं वितुष्ट तयार झालं होतं. दोघांनी सार्वजनिक ठिकाणी एकत्र येणं टाळलं होतं. विधानसभा लोकसभा निवडणुका दोघांनी वेगवेगळ्या लढल्या. त्या त्या दरम्यान राजकीय मतभेद टोकाला पोचले होते. पण आता निवडणुका गेल्या, निकाल लागले, बरंच काही निपटलंय. काळ हे कोणत्याही तंट्यावरचं औषध आहे. काळ माणसाला सौम्य करतो, तेच होताना दिसत आहे. मध्यंतरी शरद पवारांच्या वाढदिवसाला अजितदादा आणि त्यांचे सहकारी पूर्ण लवाजम्यासह पोहोचले होते. त्यामुळे या साखरपुड्याच्या निमित्ताने काय होईना, पण पवार कुटुंब एकत्र दिसणार आहे महाराष्ट्राला. आता अजित अजितदादांचा मुलगा जय पवार कोण आहे त्याची भावी पत्नी? तिचं नाव आहे rutuja patil. Rutuja patil या फलटण येथील प्रवीण पाटील यांच्या कन्या आहेत. तर प्रवीण पाटील हे सोशल मीडिया कंपनी चालवतात. ऋतुजा ही उच्च शिक्षित आहे आणि विशेष म्हणजे जय पवार आणि ऋतुजा यांची फार वर्षापासून ओळख आहे. म्हणजे एक एकमेकाला ओळखतात हे दोघं. त्यामुळे हा सोहळा महाराष्ट्रात गाजणार. तसंही म्हटलं जातं की शरद पवार आणि अजितदादा वगैरे काय हे आतून एकत्र आहे, आतून मिलीजुले आहे, मिलीजुली कुस्ती आहे. आता ही मिलीजुली कुस्ती आता ओपन ओपनपणे लढली जाणार आहे. तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट करा. नमस्कार.